सायबरबाबत आज हा कार्यक्रम पार पडलेला आहे, नेमकं काय सांगाल?
पालघर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी सायबर क्राईमबाबत अवेअरनेस म्हणजे जागरूकता निर्माण करण्याकरता सायबर योद्धे, सायबरच्या अनुषंगानं विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा जागरूकता व्हावी, कोणाची सायबरच्या माध्यमातून फसवणूक होऊ नये याच्याकरता त्यांनी मोहीम चांगली आखलेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्याला यश मिळत आहे. सर्व जनसामान्याचा सहभाग त्याच्यात निश्चितपणे होणार आहे. माणसाला ज्याला इझी मनीचं आकर्षण होतं, म्हणजे काही कष्टाविना पैसा ज्याला पाहिजे असतो त्याला कोणी असं प्रलोभन दाखवलं त्यात तो फसतो आणि तो कर्जबाजारी पण होतो. त्याबाबत पालघर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून जागरूकता केलेली आहे आणि किंबहुना या प्रकरणामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा त्यांच्या पाठीवरून हात फिरवलेला आहे आणि पालकमंत्री म्हणून मी सुद्धा त्यांच्या त्या कार्याचं कौतुक केलेलं आहे. भविष्यकाळामध्ये पालघर जिल्हा गुन्ह्यापासून कोणाला त्रास होणार नाही, क्राईम मुक्त पालघर जिल्हा अशा प्रकारची टॅगलाईन पोलिसांनी करायचं ठरवलेली आहे. आता ते सगळे तुमच्या सगळ्यांचं सहकार्य मिळेल आणि त्याच्यात यश मिळेल असा माझा विश्वास आहे.
सर, पालघरसारख्या आदिवासी बहुल जिल्ह्यात हा उपक्रम जो आहे तो किती फायदेशीर ठरेल, कारण की बऱ्याच मोठ्या प्रमाणावर निरक्षरता आहे.
सगळीचकडे ऐकून घ्या, शेवटी ज्या ठिकाणी भोली भाबडी लोक असतात त्या ठिकाणी या अशा क्राईम जो सायबर मार्फत करणाऱ्या लोकांचं फावतं म्हणजे त्यांना स्कोप मिळतो आणि भोल्या भाबड्या लोकांना जनजागृत करण्याकरता पोलीस यंत्रणा सतर्क झालेली आणि त्यांना यश मिळेल असा माझा विश्वास आहे.
सर, देहेरजे प्रकल्पांतर्गत जे पुनर्वसनासाठी जागा शासनाने खरेदी केली आहे त्याच्यात मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार झाल्याचा आरोप जो आहे तशी तक्रार आपल्याकडे प्राप्त झालेली. यामध्ये जिल्हाधिकारी असतील किंवा जे तत्कालीन प्रांत अधिकारी आहेत यांच्यावरच थेट आरोप करण्यात आले.
हे बघा, माझ्याकडे भरपूर तक्रारीचे एकूण प्रकरणं आलेली आहेत. त्याबाबत तुम्ही जे सांगता त्याबाबत मला निश्चित सांगता येणार नाही. तुम्ही जर स्पेसिफिक परत जर का माझ्या व्हॉट्सअपला जर तुम्ही अर्ज पाठवला तर मी तपास करेन. 7 तारखेला येतो त्यावेळेला आपण त्याच्यावर बोलू.
सर, डहाणूचे तहसीलदार यांच्याविरुद्ध, डहाणूचे तहसीलदार सुनील कोळे यांच्याविरुद्ध अनेक तक्रारी समोर आलेल्या आहेत. त्यातील एक तक्रार आहे की उत्खनन केलेल्यांना ते नोटीस पाठवत आहेत. जवळपास 5 करोडच्या वरती नोटीस आहेत, परंतु 2 महिन्यापासून कोणतीही कारवाई त्यांच्याकडून करण्यात आली नाही, फक्त नोटीस पाठवून.
तुम्ही जे बोलताना हे माझ्या PAचा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला देतो, तुम्ही तुमची तक्रार करा. हे बघा, का परवा दिवशी विधान भवनामध्ये सोलापूर जिल्ह्यातल्या सामाजिक वनीकरणामध्ये 109 कोटी रुपयाचा भट्टा झाला अशा प्रकारचा तो आशय होता. त्याच्यामध्ये 10 लोकांच्या विषयी जवळजवळ 5 लोकांनी तक्रार केल्या. त्याच्यामध्ये एक RFO निष्पन्न झाला, त्याला सस्पेंड केलं. काही सदस्यांनी तिथे मागणी केली, मग अन्य वरिष्ठ लोकांना तक्रारी का नाहीत, त्यांना सस्पेंड. अरे मॅडम, त्यांच्या विरुद्ध पुरावा सापडला नसेल तर त्यांना सस्पेंड तुम्हाला पाहिजे म्हणून तसं करता येणार नाही. तुम्ही सबल पुरावा द्या, निश्चितपणे आपण त्याच्यावर कारवाई करायला लावू. आपण जी इथं बाब डहाणू तहसीलदाराची सांगता, तुम्ही व्हॉट्सअपवर पत्र पाठवा, वरिष्ठ पातळीवर त्याच्यावर तपास केला जाईल आणि खरोखर त्याच्यामध्ये ती गुन्हेगार असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल. चला.